नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 3 जानेवारी 2024. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, जात आहे 2189, प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल राहिले 3311 रुपये, किमान राहिले 3311 रुपये आणि सरासरी दर राहिले 3311 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 3151 रुपये, किमान दर राहिले 3000 रुपये आणि सरासरी दर राहिले 3076 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 7951 रुपये, किमान दर राहिले 6000 रुपये आणि सरासरी दर राहिले 7425 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 8301 रुपया, किमान दर राहिले 6700 रुपये आणि सरासरी दर राहिले 8150 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा, प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 6001 रुपया, किमान दर राहिले 6001 रुपया आणि सरासरी दर राहिले 6001 रुपया. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 4816 रुपये, किमान दर राहिले 4625 रुपये आणि सरासरी दर राहिले 4799 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल, प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिले 4711 रुपये, किमान दर राहिले 4301 रुपया आणि सरासरी दर राहिले 4504 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.